नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधील तपास कथा ऑन ड्युटी चोवीस तास. घड्याळाने अकराचे ठोके दिले तशी प्रतीक्षाच्या डोळ्यांवरील झोप अनावर झाली. तिने खोलीतला दिवा मालवला. पलीकडच्या खोलीत तिचे आईवडील झोपलेले होते, तर धाकटी बहीण सुरभी तिच्या खोलीत अभ्यास करत होती. पाच दहा मिनिटातच प्रतीक्षाला गाढ झोप लागली. रात्री जाग आली त्यावेळी तिला बाहेर कसलीशी हालचाल झाल्याचे जाणवले. हालचाल असे म्हणण्यापेक्षा भयभीत आवाज, कोणाच्या तरी बोलण्याचा व नंतर जीव घेण्या किंकाळीचा, तिच्या आईचा आवाज. आईला अचानक काय झाले असेल या विचाराने तिला घाम फुटला. स्वतःला कसेबसे सावरत ती खोलीचे दार उघडून बाहेर आली. समोरचा देखावा अंगावर काटा आणणारा होता. घरात तीन मास्कधारी माणसे शिरली होती. समोरच तिचे आईवडील रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. बाजूला तिची बहीण सुरभी जखमी अवस्थेत विव्हळत होती. प्रतीक्षा भीतीने जागीच थिजून गेली. मात्र तशाही परिस्थितीत तिच्या डोक्यात बाळाचा विचार आला. ती घाईघाईने तिच्या खोलीत शिरली. तेवढ्यात त्यांच्यातला एक जण तिच्या मागे आला आणि त्याने तिच्यावर वार करायला सुरुवात केली. काही वेळातच तिची शुद्ध हरपली. सकाळी सकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांना पोलीस स्टेशनकडून शहरातल्या भवानी कॉलनीमध्ये रात्री दरोडा पडल्याचे समजले. एकाच घरातल्या नवरा आणि बायको यांचा खून झाल्याचे आणि त्यांच्या दोन्ही मुली जखमी झाल्याचे समजले. शिवाय त्यांची मोठी मुलगी प्रतीक्षा ही गंभीर जखमी असल्याचेही कळले. माहिती मिळताच साहेब सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचले. तिथे डॉक्टर सुर्वेंची गाठ घेऊन ते सुरभीला ठेवले होते तिथे आले. हल्लेखोरांनी सुरभीलाही चांगली जखमी केल्याचे दिसत होते. पोलिसांनी सुरभीचे सांत्वन करून तिला तक्रार नोंदवायला सांगितले. पोलीस स्टेशनला येताच भोसले साहेबांनी आपल्या सहकारी अंमलदारांना बोलावून सूचना दिल्या. खबरी नेटवर्क ॲक्टिव्हेट करायला सांगितले. ते स्वतः दोन अंमलदारांना बरोबर घेऊन घटनास्थळी दाखल झाले. बाहेरच्या खोलीत अनेक ठिकाणी झटापटीच्या खुणा दिसत होत्या. मात्र कुठेही चोर घरात जबरदस्ती घुसल्याचे चिन्ह नव्हते. गुन्ह्याच्या घटनास्थळाचा दोन पंचासमक्ष पंचनामा करण्यात आला. घटनास्थळी जे रक्त पडले होते ते तपासणीसाठी घेतले गेले. बांगड्यांचे तुकडे, रक्ताचे डाग असलेली चटई तसेच रक्त लागलेली उशी जप्त करण्यात आली. मैतांचे शवविच्छेदन करून त्याचा अहवाल प्राप्त करण्यात आला. दरम्यान या प्रकरणात लाल्या नावाचा गुन्हेगार आणि त्याचा साथीदार यांचा हात असल्याची खबर पोलिसांना एका खबरीने दिली. लाल्या पोलीस रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून जेमतेम अठरा वर्षांच्या या माणसाच्या नावावर चोरी, जबरी चोरी, लुटमार, दरोडे यांचे तब्बल अकरा गुन्हे नोंद होते. त्याचा ठावठिकाणा मिळवून पोलिसांनी त्याला पकडण्याच्या दिशेने मोर्चे बांधणी सुरू केली.
ऑन ड्युटी चोवीस तास अशी आपल्या फोर्सची ओळख कायम ठेवत पोलीस कामाला लागले. लाल्या हाती लागला. पोलिसांनी लाल्याची सखोल चौकशी केली. पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. कबुली जबाबादरम्यान लाल्याने आधी एका घरी डाका घालायचा प्रयत्न केल्याचे सांगितले, पण हा प्रयत्न फसला. नंतर भवानी कॉलनीतल्या त्या बंगल्याच्या दारावरची बेल वाजवली. दार उघडणाऱ्या बाईने आरडाओरडा केल्याने आता हा प्रयत्नही फसतो की काय अशी भीती वाटली, म्हणून आपण जवळच्या कुऱ्हाडीने त्या बाईच्या डोक्यावर आणि तोंडावर अटॅक केला. मग समोर जो येईल त्याला मारत सुटलो अशी त्यांनी कबुली दिली. आरोपींना अटक करण्यात आली. त्यांची वैद्यकीय तपासणी केली गेली. गुन्हा करतेवेळी त्यांच्या अंगावर असलेले कपडे दोन पंचासमक्ष जप्त करण्यात आले. मेमोरँडम पंचनामा करून गुन्ह्यात वापरलेले हत्यार म्हणजेच लाकडी दंडुका व कुऱ्हाड हेही जप्त करण्यात आले. त्यांची कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समक्ष ओळख परेड घेण्यात आली. साक्षीदारांचे जबाब नोंद करण्यात आले. गुन्ह्यातील मैतांचे व आरोपींचे वैद्यकीय सॅम्पल व जप्त केलेले कपडे तपासणीकरिता माननीय संचालक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा यांच्याकडे पाठवण्यात आले. आरोपींविरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. या घटनेत गंभीर जखमी झालेली प्रतीक्षा हिचा दीर्घकालीन उपचारानंतर सुमारे वर्षभराने मृत्यू झाला. त्यामुळे आता या प्रकरणातल्या बळींची संख्या तीन झाली. माननीय न्यायालयाने आरोपींना दोषी ठरवून भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन चौतीस अन्वये आजन्म सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंड, भारतीय दंडविधान कलम तीनशे सात चौतीस अन्वये दहा वर्षे सश्रम कारावास व पाच हजार रुपये दंड, भारतीय दंडविधान कलम चारशे साठ चौतीस अन्वये दहा वर्षे सश्रम कारावास व पाच हजार रुपये दंड आणि भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्त्याण्णव चौतीस अन्वये सात वर्षे सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. बीडचे उपविभागीय अधिकारी अर्जुन भोसले व गेवराई पोलीस ठाण्याचे अन्य अंमलदार यांनी सदर प्रकरणाचा तपास उत्तम प्रकारे पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपासकथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.